जालिंदर पाटील बोलणार आहेत. शेतकऱ्यांची सेना, शेतकऱ्यांच्या हक्कासाठी उभा राहणारी शिवसेनेची शेतकरी सेना, ज्या व्यक्तिमत्वाना शेतकरी संघटनेमध्ये आपलं आयुष्य खर्च केलं, पण एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली प्रदेशाध्यक्ष पदाची जबाबदारी ज्यांच्या खांद्यावरती आहे ते जालिंदर पाटील बोलतायत. एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. जरा उत्साह पाहिजे ना, कसं बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
महाराष्ट्राचं आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, जिच्या कुशीमध्ये स्वराज्याचं एक देखणं आणि टुमदार स्वप्न उभा राहिलं, त्या राजमाता जिजाऊ, ज्यांच्या बलिदानावरती हा महाराष्ट्र उभा आहे, ते आदरणीय बाळासाहेब ठाकरे, आदरणीय आनंद दिघे साहेब यांच्या चरणांना मी या ठिकाणी वंदन करतो आणि माझ्या मनोगताला मी सुरुवात करतो. सातारा जिल्ह्यामध्ये आयोजित केलेल्या या मेळाव्यासाठी या ठिकाणी उपस्थित राहणारे या महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, या जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराजे देसाई, व्यासपीठावरती उपस्थित असलेले आदरणीय माऊलीजी शेलार, चंद्रकांतजी जाधव, रणजितजी भोसले, माझ्या सोबत शेतकरी सेनेचं महाराष्ट्रामध्ये माझ्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आमचे प्रदेश उपाध्यक्ष प्राध्यापक विश्वंभर बाबर, व्यासपीठावरती उपस्थित असलेले माननीय शरदजी कनसे, ज्यांचा प्रेममय सहवास खूप वर्षापासूनचा आहे, ते माननीय एकनाथजी ओंबळे, सर्वच व्यासपीठावरील सन्माननीय नेतेगण, सभागृहामध्ये उपस्थित असलेल्या शिवसेनेच्या माझ्या बंधूंना आणि भगिनींनो, सातारा जिल्हा हा स्वराज्याचं धगधगतं अग्निकुंड असणारा जिल्हा आहे आणि याच जिल्ह्यानं छत्रपती शिवबांचं स्वराज्य उभं केलं. मी असं म्हणेन की या साताऱ्याच्या मातीला इतिहास आहे आणि सगळ्या महाराष्ट्राला भूगोल आहे. या मातीचा आबीर बुक्का मी कपाळी धारण करतो आणि माझ्या मनोगताला सुरुवात करतो. सातारा जिल्ह्याचे शिंदे सेनेचे सेनापती माननीय शंभूराजे देसाई यांच्या खांद्यावरती शिवसेनेचं गांडीव धनुष्य असणार आहे.
आणि त्यांच्या रथाचं सारथ्य श्रीकृष्ण या नात्यानं एकनाथजी शिंदे साहेब करणार आहेत. त्यामुळं उद्याच्या जिल्हा परिषदेला आणि पंचायत समितीला हे महाभारतीय युद्ध शिवसेना जिंकणार आहे आणि भावानो जिंकणार आहे. या महाराष्ट्राचा इतिहास वर्णन करत असताना मी असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये सेवेच्या काही पायऱ्या आहेत. पहिली महाराष्ट्रामध्ये जी सेवेची पायरी आहे ती पंढरपूरला नामदेव पायरी म्हणून उभी आहे. दुसरी जी पायरी आहे ती रायगडावरती हिरोजी इंदलकर यांची पायरी उभी आहे. आणि तिसरी पायरी जी महाराष्ट्रामध्ये राजकारणाच्या रूपानं उभी राहिली ती नाथ पायरी एकनाथ शिंदे साहेबांच्या नावानं या महाराष्ट्रामध्ये उभी राहिलेली आहे. भावानो, इथं जमलेला जो सेनेचा कार्यकर्ता आहे हा शिंदे सेनेचा बँक बॅलन्स आहे आणि मला वाटतंय महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदेच्या खात्यावरती जेवढा बँक बॅलन्स आहे तेवढा एकाही नेत्याच्या खात्यावरती हा बँक बॅलन्स नाही. ही सगळी माणसं स्वतःच्या तेलानं जळणारे, त्यांच्या मजबूत खांद्यावरती ही सेना उभी आहे. ही सत्तेसाठी पाय चाटणारी अवलाद नाही. भीतीचा व्हायरस या साधारणतः यांच्या मैदानामध्ये कधीही आला नाही. खोट्या प्रतिष्ठेचं फिक्सिंग या सेनेच्या कार्यकर्त्यानं कधी केलं नाही. या सगळ्या लक्षावधी शिवसैनिकांच्या खांद्यावरती हा महाराष्ट्र उभा आहे आणि मराठी माणूस हा त्या महाराष्ट्राच्या रक्तवाहिन्या आहेत. भावानो, एकनाथजी शिंदे साहेब जे पोटात आहे तेच ओठात, दिला शब्द पाळणारा महाराष्ट्रामध्ये एकच नेता आहे आणि त्याचं नाव आहे एकनाथजी शिंदे आणि एकनाथजी शिंदे साहेब. अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाचा कार्यकाळ डोळ्यासमोर घ्या. अनेक ऐतिहासिक निर्णय या महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर घेतले गेले. तुम्हाला आठवतंय का बघा, शिकागोला जेव्हा धर्मपरिषद झाली तेव्हा स्वामी विवेकानंदांच्या तोंडातून बाहेर पडलेले शब्द होते, माय सिस्टर अँड ब्रदर. मला वाटतंय या जगातल्या महिलेचा पहिला उल्लेख हा शिकागोमध्ये विवेकानंदांच्या तोंडातून बाहेर पडला आणि दुसरा शब्द या महाराष्ट्रामध्ये एकनाथजी शिंदे साहेबांनी लाडक्या बहिणींच्या नावानं केला. मला वाटतंय महिलेचा एवढा मोठा साधारणतः मान या जगामध्ये दुसऱ्यांदा करणारा आमचा नेता आहे आणि त्याचा आम्हाला अभिमान आहे. मी असं म्हणेन बाबांनो, अडीच वर्षाच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळामध्ये मी एकाच वाक्यामध्ये बोलेन, he came, he saw and he conquered. पन्नास वर्षाच्या महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये तो आला, त्यानं पाहिलं आणि त्यानं जिंकलं. असा हा महाराष्ट्र एकनाथ शिंदे साहेबांनी एका नव्या ताकदीनं उभा केला. अरे जगणं जगणं म्हणजे तरी काय असतं? इंग्रजीमध्ये एक सुविचार आहे, life is a game of cards. जसे पत्ते येतील तसे खेळा. त्याच पद्धतीनं राजकारणाचे पत्ते आतापर्यंत ते खेळत गेले आणि हा महाराष्ट्र जिंकण्याचं सामर्थ्य त्यांनी उभा केलं. लक्षात घ्या, टीका खूप होत आहेत, पण मी असं म्हणेन की जेवढ्या टीका होत आहेत ना तेवढं एकनाथ शिंदे साहेबांचं वजन वाढत आहे. पंचवीस वर्ष भावानो मी चळवळीमध्ये काम केलेला माणूस आहे. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा प्रदेशाध्यक्ष म्हणून या महाराष्ट्रामध्ये जेवढे जिल्हे आहेत, जेवढे तालुके आहेत, त्या प्रत्येक तालुक्यामध्ये भावानो मी उभा आहे. मी झोळी पसरणारा माणूस नाही, मी दानाचं व्रत घेऊन तुमच्याकडे आलोय. कारण पंचवीस वर्षाच्या चळवळीचा जो प्रवास आहे ना, तो प्रवास शेतकऱ्यांच्या हितासाठी खर्च केलेला. मी एक साधा नऊवारी साडीतल्या आईचा आणि पंजा पटक्यातल्या बापाचा मुलगा आहे. अहो, आम्हा शेतकऱ्यांची स्वप्न खूप छोटे आहेत. आमची घरामध्ये एखादी म्हैस जरी व्याली तरी पडलेल्या रेडकाची पहिल्यांदा शेपूट आमचा बाप उचलतो आणि शेपूट उचलल्यानंतर त्याला जेव्हा तिला रेडी झाले असं कळतं तेव्हा मोनालिसाच्या चेहऱ्यावरती सुद्धा तुम्ही जे हास्य पाहिलं नसेल ना, ते माझ्या बापाच्या चेहऱ्यावरती मला दिसतं. कारण त्या स्वप्नामध्ये त्याचं भविष्य उभं असतं. कारण हीच रेडी उद्या मोठी होणार आहे आणि माझ्या संसाराला ती सावरणार आहे. त्या गोरगरीब कष्टकरी शेतकऱ्यांची दुःख पुसण्याचं काम भावानो पंचवीस वर्ष केलं. या पुढच्या काळामध्ये शिवसेनेचं गांडीव धनुष्य खांद्यावरती घेऊन या शेतकऱ्यांची, महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची दुःख आणि अश्रू पुसण्याचं काम करण्यासाठी भावानो तुमच्या झोळीमध्ये आलोय, तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करणार आहे. ही मैत्री उद्याच्या काळामध्ये अखंडपणानं तेवत ठेवण्याचं काम तुम्ही सगळ्या शिवसैनिकांना करावं अशी मी तुम्हाला विनंती करतो. अलोट प्रेम करणाऱ्या या गर्दीला नतमस्तक होतो आणि माझं शब्दातलं मातीचं घर या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सन्मान्य जालंदर पाटील. आपण या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त केलं. शेतकऱ्यांची नाळ शिवसेनेशी किती अतूट आहे हे आपण आपल्या मनोगतातून मांडलं. आपल्या मनापासून धन्यवाद.